नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज मी आपल्यासमोर एक चित्रकाव्य सादर करणार आहे जे चालू विषयावरचं आहे. आणि या चित्रकाव्यामध्ये एक शेतकरी आपल्या पाण्यात बुडून गेलेल्या पिकाचे ढीग जमवतोय हातानं. तर ते जमवत असताना त्याच्या मनात जे विचार आलेत ते विचार मी या कवितेत शब्दबद्ध केलेले आहेत. ऐकूया माझी ही कविता. जरी मोडून पडलो पुन्हा राहीन मी उभा, जरी मोडून पडलो पुन्हा राहीन मी उभा, या टायटलची, या शीर्षकाची ही कविता. हो, यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. होता कापूस पेरला सोयाबीनाच्या जोडीला, फवारणी कोळपणी गाडा तसाच ओढीला. एका रात्री अचानक गेली टिटवी वरडून, दिस निघायाच्या आधी गेलं वावर खरडून. एका रात्री अचानक गेली टिटवी वरडून, दिस निघायाच्या आधी गेलं वावर खरडून. यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. होता भरवसा सारा कापसाच्या बोंडावर, कशी करू भरपाई दिवाळीच्या तोंडावर. धन देवानं दिलेल नेल दैवाने ओढून, सारा संसार पडला डोळ्या देखत मोडून. धन देवानं दिलेल नेल दैवाने ओढून, सारा संसार पडला डोळ्या देखत मोडून. यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. पण होईल खंबीर माग सरणार नाही, दैव घेते परीक्षा त्यात हारणार नाही. कोणताही अविचार कधी करणार नाही. घरी करून उन्हाळा असा मरणार नाही. कोणताही अविचार कधी करणार नाही. घरी करून उन्हाळा असा मरणार नाही. यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. माझा शेतकरी बाणा पुन्हा दाखवीन नभा, जरी मोडून पडलो पुन्हा राहीन मी उभा. माझा शेतकरी बाणा पुन्हा दाखवीन नभा, जरी मोडून पडलो पुन्हा राहीन मी उभा. यंदा पेरलेलं होतं दहा बॅग सोयाबीन, अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. अन काढलेलं होतं थोडं खाजगी तरीन. धन्यवाद. कविता आपणास आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.